तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा विशेष अजून अधिकृत यादी यायची आजपर्यंत येईल पण तुम्ही म्हणतायचं कदाचित झालं असेल तर नक्कीच हा लढा हा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरोधात हा लढा आहे आणि तो लढा आम्ही लढणार आणि गाव भेटी दौऱ्यांमध्ये आपल्याला रोष दिसून येतो आहे कारण का एक प्रकारे मागच्या दहा वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला आहे जे काही वचन दिलं होतं पंधरा लाखाचं असेल एअरपोर्टचा असेल ते काही होऊ शकलं नाही सोलापुरात पाण्याचं नियोजन असं आणि म्हणून लोकांना आज साथ ही काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची हवी आहे आणि ते तो विश्वास त्यांना देण्यासाठी आम्ही गावात सोलापूर सोलापूर असू दे माणा भाजपचे भाजपचं उमेदवारच्या बाबतीत गोय आहे सोलापूरची तर नुसती चर्चा चालू आहे भाजपला उमेदवार मला त्याच्याबद्दल माहिती नाही आमचं तर ठरलं आहे आम्ही कामाला लागलो आहे त्यांचं काय होत आहे ते मला असं वाटतं तुम्ही त्यांच्या कॅम्पला विचारलं तर मला काय माहित तुम्ही आता गावगाव दौरा करताय अनेक ठिकाणी मराठा आंदोलक आंदोलन करतायत आता कोणत्या इथून घोषणाबाजी करतायत विरोध होतो वाढतोय नाही नाही विरोध नाही आहे त्यांचा विरोध नाही आहे ते आ... ठिकठिकाणी मनोज रांगे साहेबांनी सांगितलं आहे की ते करा पण आता आचारसंहिता लागू झाली आहे आता तो विषय नाही आमचं तर समर्थनच आहे आणि नेहमीच समर्थन असणार आहे तर विरोध हा भाजपचा झाला पाहिजे कारण का घरबंदी झाली पाहिजे गावबंदीपेक्षा कारण का जी भाजपनी जे जो जी खेळी केली आहे आरक्षणाबाबतीत एक दिवसाचं अधिवेशन घेतात पण विरोधकांना बोलायला पण देत नाही त्यांना उघड पाडण्याची वेळ आली आहे आणि ती गावबंदी करून आम्ही आम्हाला पण जर गावबंदी केली ते ती जी वस्तुस्थिती आहे किंवा भाजप कशी खेळी क हे पण आपण लोकांसमोर आपण अपन आपल्याला जर मांडायची संधी मिळाली नाही तर परत एकदा भाजप ना तर सांगून लोकांची दिशाभूल करेल म्हणून मला असं वाटतं मला असं वाटतं गावबंदीपेक्षा घरबंदी भाजपच्या नेत्यांची करणं एकनाथ शिंदेजींची आणि देवेंद्र फडणवीसची करणं त्यातच साध्य होईल कारण का ह्याच्यातून एक एकंदरीत गावबंदीमधून कुठेतरी भाजपला फायदा होईल कारण का अ, बी जे पीची जी फसवणुकीची वस्तुस्थिती आहे प्या, ती प्या आपल्याला मानता येते मराठा काहीच तुम्ही आवाहन करणार आहे आता काही कार्यकर्त्यांनी शेवटी म्हणतो की आपण कोण संपर्क करत आता मध्यंत्री पण संपर्क ठेवणार नाही त्यामुळं त्यांना जे काही प्रश्न सोडवायचे त्याला अडचणी येत आहे खासदार दहा वेळा भाजपचे होते माझा मतदार संघ त्यावेळेस मी सांभाळला मी दुसऱ्यांच्या ना ह्याच्यात नाग खूप सत आपण विश्वास ठेवले का काय आहे सगळे भाजपचे असल्यामुळे लोकांच्या वतीने बोलायला कोणी राहिलं नाही लोकांच्या वतीने बोलणं म्हणजे भाजपच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणं हिंमत कोणत नाही आहे कारण का तिथे हुकुमशाही चालते म्हणून एकमेव सोलापूरमध्ये विरोधी पक्षाची म्हणजे मी एक काँग्रेसची आमदार आहे आणि लोकांच्या बाजूने प्रश्न मांडणारच लोकांना वारंवार ठेवण्याची आमची संस्कृती नाही प्रसाद शिंदेसाहेबांचा सिनेहा होता तेव्हा मिळणार हे समाधानकारक असेल की मित्र शंभर टक्के साहेबांनी खूप विकास सोलापुरात केला आहे भाजपला जसं बघितलं तर पंचवीस वर्ष सत्ता होती त्यांचे पंचवीस वर्ष खासदार होते त्यांनी फारसं काहीच केलं काहीच केलं नाही मागच्या दहा वर्षात पण लोकांनी आषाढभूतेनी त्यांच्याकडे बघून त्यांना एवढं भरघोस मतदान केलं तरी खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा विश्वास घ्या भाजप साहेबांचा दोन वेळा या मतदारसंघात झाला होता तुम्ही तरी सगळ्यांनाच आजमावतं नशी काय तुम्हाला आव्हान वाटतं किंवा कुठले मुद्दे तुम्ही आता प्लस पॉईंट जातं की आम्ही निवडून येऊ शकते असं लोकांचा एकंदरीत रोष भाजपचा तो दिसून येतो कारण का ना महागाई कमी झाली ना रोजगार दोन कोटीचे मिळाले आज तुम्ही दुष्काळ परिस्थिती बघा हो पर सोडा आपल्याला पाण्याचं साधं नियोजन हे लोक करू शकले नाही आणि हे सगळं काँग्रेस असताना तुलनात्मक लोकांनी दोन्ही दिवस बघितले लोकांना कळून चुकले की काँग्रेस असताना ही सगळी कामं व्हायची जे तळागळातल्या शेतकऱ्यांची कामं असतील गोड गरीब युवकांची कामं ती काँग्रेसच्या काळात झाली आज रेशन दुकान सगळी ओस पडले सिलेंडर तीनशे रुपयाचा तेराशे झाले आणि या लोकांना कळून चुकले लोकांना आता भाजप वेड्यात काढू शकत नाही मोदीची गॅरंटी चालणार मोदीच्या गॅरंटीची वॉरंटीच नाही राहिली दोन हजार एकोणीस सात जागांवर काँग्रेसला आम्ही पाठिंबा देऊ भाजपच्या विरोधात जेवढे सगळे पक्ष एकत्रित येते त्याच्यात आमचा सगळ्याचा इंडिया आघाडीचा आणि महाविकास आघाडीचा फायदा वरिष्ठ लेव्हलवर चर्चा सुरू